News plus T V चॅनलमध्ये मी राजेंद्र पंडित आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण मार्ग फाउंडेशनमध्ये आहोत आणि आपल्याबरोबर आहेत संतोषजी पवार, जे सोलापूरच्या डेव्हलपमेंटसाठी भरपूर काही करत आहेत. त्यांनी एक चांगला प्रोजेक्ट घेतलेला आहे मार्ग फाउंडेशन, आणि या फाउंडेशनतर्फे सर आपल्या आयडियाज काय आहेत?
नमस्कार. आपण मार्ग फाउंडेशनच्या माध्यमातून गेली पाच सहा वर्ष जिल्ह्यामध्ये व राज्यामध्ये काम करतो आहे. स्पेसिफिक दक्षिण सोलापूर, अक्कलकोट आणि उत्तर सोलापूरमध्ये आपण काम करतो आहे. महिला सक्षमीकरण, उद्योग, महिलांना उद्योग कसा मिळेल ह्याच्यावर आपण काम करतो आहे. नवयुवकांना काम कसं मिळेल हे बघतो आहे. नवीन लोकांना रोजगार कसा मिळेल ते बघतो आहे. त्याच्या माध्यमातून शहरातली काही भागं आहेत जिथं हदवाड पट्ट्यातली, ज्याच्यामध्ये बेसिक नीड्सच्या ज्या गोष्टी आहेत ते सुद्धा कंप्लीट नाही झाले, अशा ठिकाणी आपण काम करतो. जसं की रोड, लाईट, ड्रेनेज, कचरा प्रश्न असतील, डुकरांचे प्रश्न असतील, इथपर्यंत आपण प्रयत्न करतो की प्रश्न सोडवायसाठी. शेतकऱ्यांसाठी मोर्चा, आंदोलन ह्या सगळ्या गोष्टी आपण करत असतो, जेणेकरून अत्याधुनिक शेती करता येईल ह्यासाठी आपण लोकांना गाईड करतो. अशी बरीचशी कामं मार्ग फाउंडेशनच्या माध्यमातून चालू आहेत आणि आता प्रगतीपथावर पण काही कामं आहेत आणि गेल्या पाच सहा वर्षात आपण बरीच कामं केलेली पण आहेत.
आज आपल्याकडे काय झालं आहे की आपली मुलं शिकतायत सोलापूरमध्ये आणि ते नोकरीला बाहेर जात आहेत. आज परिस्थिती अशी आहे की त्यांचे आईवडील इथं राहिलेत, मुलं मॅरिड होतात, आउट ऑफ सोलापूर जातात, त्यांना जॉब्स नाही आहेत, जॉबसाठी बाहेर जावं लागतं. ते असं आयडिया तुमच्यामध्ये आहे का की आपले स्टुडंट सोलापूरमध्येच राहावेत, त्यांना इथे चांगले जॉब्स मिळावेत आणि I T क्षेत्र आपल्याकडे वाढत जावं?
I T companies उभा राहण्यासाठी, त्या कंपनीज इथे येण्यासाठी त्याचं पोषक वातावरण लागतं. ते ह्या गेल्या पाच पंचवीस वर्षात होणं श पॉसिबल होतं, पण ते झालं नाही, कारण त्याच्यामध्ये राजकीय इच्छाशक्ती नसल्याकारणाने त्या गोष्टी झाल्या नाही आहेत. मग एक कनेक्टिव्हिटीज असली पाहिजे. आय टीच अशीच उभारत नाही, त्यासाठी आजूबाजूला तसला माहोल लागतो. ते सोलापूरमध्ये होणं गरजेचं होतं, पण ते झालं नाही. पण त्यासाठी आपल्याकडं not for I T companies but I T companies, small scale industries, forging industries, अशा बऱ्याचशा कल्पना माझ्या डोक्यात आहेत. आपण बघू, let's see काय होतं पुढे.
म्हणजे त्याचं इम्प्लिमेंटेशन तुम्ही करणार.
शंभर टक्के त्याच्या आपण त्याची जशी ब्लूप्रिंट पण आपण तयार केलेली आहे.
एवढं डेव्हलपमेंटबद्दल तुम्ही विचार करता, इलेक्शन्सबद्दल काय? आता विधानसभा इलेक्शन्समध्ये are you interested?
I am असं नाही आहे की मी एकटाच, मला असं प्रामाणिकपणे सगळ्यांना सांगू इच्छिते की जे जे सामाजिक क्षेत्रामध्ये आहे आणि ज्यांना वाटतं की आपल्या मागं जनप्रवाह आहे, जनमत आहे, त्यांनी शंभर टक्के राजकारणात यायला पाहिजे. कारण चांगल्या लोकांची राजकारणात गरज आहे आणि राजकारणामध्ये चांगले लोकं असले की आपल्या भागातली, आपल्या एरियातली म्हणजे प्रगती करता येते ना.
प्रगती चांगली होईल. करेक्ट.
आमच्यासारखी युवक राजकारणात आल्याने असं काय कोणाचं नुकसान होणार आहे?
येस येस नाही नाही फायदाच होईल.
काय पिढ्यानपिढ्या पिढ्यानपिढ्या राजकारणामध्ये बसलेली लोकं, घरदार खानदानी लोकं बसलेलेच आहेत. घराण्याचे घराणे, हे झालं की तो मुलगा झाला की मुलगी, मुलगी झालं की तो, हे असतात.
करतायत,
त्यापेक्षा आम्ही आमच्यासारख्या लोकांना जे खरंच समाजसेवा करतात त्यांना संधी मिळाल्यास काय हे आहे.
नवीन लोकांना चान्स मिळायलाच पाहिजे. आणि नवीन आलेला माणूस कधी पण चांगलं काम करतो, त्याच्याकडे म्हणजे एक एनर्जी असते, शिवाय आयडियाज असतात, तो इम्प्लिमेंटेशन तो करू शकतो.
That's it, that's it, that's it. Yes,
तर आमच्याकडून, आमच्या चॅनलतर्फे आम्ही तुम्हाला गुड विशेस देतो.
thank you, thank you so much,
तुमचं जे वाटचाल आहे तुमची ही खूप चांगली होऊ देत. Wish you good luck sir.
thank you, thank you.